आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. शहरासह जिल्ह्यामध्ये गत दोन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये विशेषतः इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे गंगापूर आणि दारणा या धरणांमध्ये जलसाठ्यामध्ये वेगानं वाढ होतीये. पाटबंधारे विभागाकडनं गंगापूर धरणामधनं सहा हजार तीनशे चाळीस क्युसेक्सनं विसर्ग सुरू करण्यात आला आहे. होळकर पुलाखालनं दहा हजार पाचशे दोन क्युसेकनं पाणी वाहत आहे. परिणामी गोदावरीला पूर आलाय. दुतोंड्या मारुती छातीपर्यंत पुराच्या पाण्यामध्ये बुडाला आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये मंगळवारी रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात सर्वत्र पाणी साचलंय. नांदूर मधमेश्वरचा विसर्ग रात्री तीस हजार किंवा त्यापेक्षाही अधिक क्युसेक्सनं वाढवण्यात आला आहे, असा अंदाज जलसंपदानं व्यक्त केला आहे. त्यामुळे गोदावरी, दारणा आणि इतर नद्यांना देखील पूर आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.